अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
स्थानिकांना शिक्षक भरतीत न्याय मिळावा यासाठी सर्व पक्षांनी एकत्र यावं. शिक्षक भरती झाली ते शिक्षक समुपदेशनाला येतील त्यावेळी त्यांना जिल्ह्यात येऊ देणार नाही असा इशारा शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिलाय. यावेळी कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब उपस्थित होत्या.
वटवेखाधारकांचं आंदोलन सुरू आहे की स्थानिकांना डी एड भरतीमध्ये स्थान मिळालं पाहिजे यासाठी गेले तीन ते चार दिवस त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला आपले शरदचंद्र पवार गटाचे, राष्ट्रवादी गटाचे अमित सामंत यांनी भेट दिलेली आहे. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करू. त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
गेले अनेक दिवस हे डीएड बेरोजगारांचं आंदोलन चालू आहे आणि सगळ्यात वाईट याच गोष्टीचं वाटतं की शिक्षण मंत्र्यांचा जिल्हा असूनही एवढ्या लोकांना केवळ आपल्या न्याय मागण्यांसाठी इथे उपोषणाला बसायला लागतंय आणि यांची दखल कोण घेत नाही. हे सगळ्यात या जिल्ह्याचं नव्हे राज्याचं दुर्दैव आहे. त्यांच्या मागण्या काहीच नाहीत. आत्ता मी बघितल्या त्यांच्या मागण्या, आम्हाला असं वाटत होतं की त्यांच्या मागण्या या महाराष्ट्र राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या पातळीवरच्या आहेत. फार छोट्या छोट्या मागण्या आहेत त्यांच्या की जिल्हा स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावं आणि तसं जी आरमध्ये म्हटलेलं आहे, हे स्वतः मी बघितलेलं आहे. आणि जर शिक्षण मंत्री जर याच्यावर निर्णय घेत नसेल, शिक्षण मंत्र्याला स्वतःचा वाढदिवस साजरा करायला जर वेळ मिळत असेल पण डीएडच्या बेरोजगारांकडे जर लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल, तर आम्ही आज त्यांचा निषेध करतोय. त्या लोकांना सुद्धा आम्ही हेच सांगितलं की आता याच्या पुढची स्टेप आमची अशी राहील की आता पाचशे बारा जागा त्यांच्या भरायच्या बाकी आहेत. तर माझी मागणी अशीच राहील की या पाचशे बारांमध्ये तर कमीत कमी या जिल्ह्यातले कमीत कमी साडेतीनशे जी लोकं आहेत त्यांना पहिलं प्राधान्य मिळावं, त्यांना भरतीसाठी पहिल्यांदा प्राधान्य मिळावं. पण त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा सांगतो की काही लोकं त्यांनी जिल्ह्याच्या बाहेरची भरलेली आहेत, तर त्यांचं ज्या दिवशी समुपदेशन असेल त्यावेळी मी सर्व पक्षांना असं आवाहन करतो की सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या पाठीशी उभं राहूया आणि बाहेरची जी लोकं इकडे येणार असतील तर त्यांना तिथेच रोखणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकत्रित राजकीय लोकांनी येऊन आपल्या ज्या जिल्ह्यातले जे भूमिपुत्र आहेत त्यांना या जिल्ह्यात नोकरी मिळावी याच्यासाठी आपण सर्व राजकीय मतभेद विसरून एकत्र येऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे.
ठीक, धन्यवाद.
चला येतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.